अचलेश्वर रूण अ साटवली आणि नवलादेवी बापेरे. पहिला षटक वैयक्तिक पहिला आणि संघासाठी पहिला षटक घेऊन आलाय तो निलेश वीर. सामना करतील मधुकर जाधव. पहिला नो चेंडू आणि पहिला षटकार.
ए काय यार,
पुन्हा एकदा
टकलो जा.
मधुकर जाधव आउट होऊन परततायत.
हा माझ्या आहे ना
हे माझ्या ग्राउंड गेला.
तर वाटलं काय सिक्स मारायचंय काय?
त्यांनी आल्याला इथे सांगितलंय की सिद्धू अंडर बॉक्स पेक्षा ओरमचं नियोजन कर आणि त्या हिशोबात ते खेळतायत.
बॅट चांगली आहे पण
नक्कीच मे महिन्यामध्ये इथे ओरम स्पर्धा असतील आणि तुम्हाला आम्ही आमंत्रित करू. आणि
कशा मारलं कालनं खेळत होतं, एवढ्या मागं टाकला फिरवलं असतं मस्त.
महादेव मधुकर यांची जागा घेण्यासाठी आलाय तो महादेव आणि सार्थक. पुन्हा एकदा निलेश वीर बॉलिंग मार्कवर फटकावला चेंडू, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण. थोडासा गचाळ होत होता परंतु राहुल याने कशी हसत हसत बॉल पकडलाय, पण पकडलाय.
ए अक्षू देतोय बघ, इकडे फिरवा तुम्ही, समोरच मारा गेलो. हा बघा
सुंदर फटका, पुन्हा एकदा प्रकाश मिसफील्ड, थोडासा मिस आउट.
बॅटिंग कर बॅटिंग. मग आता तुला पहिला तिकडे घ्यायला पाहिजे होता.
पिचच्या मध्ये टाकला नव्हता बॉलानी.
ए
गॅप किती होता मला
उचललो बॅट वर केला, कट जरी लावतो तरी चौकार होता.
एवढा समोर कशा मारतोय पण.
पंच आपलं काम व्यवस्थित पार पाडतायत, बाहेरून कुणीही बोलू नका. पुन्हा एकदा चौकार.
अरे बॅटिंग अक्षा,
बॅटिंग कर बॅटिंग. झाला भरला स्कोर भरला.
होय पण हवा होता तुम्ही.
तुम्ही वाट लावलो.
पुन्हा एकदा
9 झाले 2 ना.
निलेश वीर बॉलिंग मार्कवर सामना करेल सार्थक. सुंदर चौकार मारून खेळतोय. फुलटॉस चेंडू, सुंदर क्षेत्ररक्षण.
ए यार अक्षय
बॅटिंग कर बॅटिंग.
3 धावा रोखण्यात यश मिळालंय ते दिवेश बिराडी याला. सुंदर असं फलंदाजी करतोय तो सार्थक अचलेश्वर ऋण संघाकडून. पुन्हा एकदा सामना करेल महादेव, सॉरी अक्षय.
माग मागच बॉल आई सगळा आडच मारतो ना ग्राउंड
आणि हा महादेवच्या लेस धावा, थोडासा
ए माझ्या पाठवून घे.
लय जवळ आहे रेस.
लाईन टच झाला असल्यामुळे लेस धावा वाचलेला आहे निल्या.
हो आपण आहे
4 धावा होत्या.
10.
सुंदर फटका, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण. एक धाव घेण्यात यश महादेव आणि अक्षय याचा.
चौकर
पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली ती 12, एक गडी बाद 12.
लेस पण एकदम अशी जवळ आहे लाईन क्रीजच्या बाजूला.
वैयक्तिक पहिलं आणि संघासाठी दुसरं षटक घेऊन आलाय तो सार्थक.
12 आले 12 बॉल.
पॉवर प्ले संपलाय आणि
थांबा.
फील्ड सजवली जाते सिद्धिविनायक संघाकडून. दिवेश याचा सामना करेल महादेव.
इथे खाली आयफोन वापरणारा पोर फटका मागवला होता.
हा, मग नंतर फोन करतो तुला.
का
नको म्हणाले आता तिकडनं.
सुंदर फटका, सुंदर एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने हा चौकार.
शॉट यार.
4 धावा घेण्यात यश मिळालंय महादेव याला. दिवेशच्या पहिल्या चेंडूवरती पहिला चौकार. साईड चेंज करून करतोय राऊंड विकेट. पुन्हा एकदा फटकवला चेंडू, सुंदर क्षेत्ररक्षण आणि एक धाव घेण्यात यश मिळालंय ते महादेव याला.
तो समीर वाटतो ना, समीर पारटकर त्या तिकडे.
पुन्हा एकदा दिवेश सामना करेल अक्षय. फटकवला चेंडू आणि सुंदर क्षेत्ररक्षण अक्षय बिराडी यांच्याकडून.
ए गेला गेला. समोरच मारताय रे.
पुन्हा एकदा महादेव ऑन स्ट्राईक.
सुचित साखरकर आला.
सुंदर फटका आणि
कधी?
एक धाव घेण्यात यश मिळालंय. या एका धाव्याने संघाची धावसंख्या झाली ती 19. पुन्हा एकदा एक धाव आणि हा नो चेंडू.
नो बॉल आहे, नो बॉल आहे, बरोबर आहे.
साईडला घे रे, घे फिरव रे.
पुन्हा एकदा 4 धावा महादेवच्या बॅटमधून सुंदर असा फटका एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने आणि या 4 धाव्याने धावसंघाची धावसंख्या झाली 25. अजून या षटकातील एक चेंडू शिल्लक. 11 चेंडू आणि 25 धावा.
एवढा ठीक आहे.
टॅब नकोय रे.
सुंदर क्षेत्ररक्षण निलेश वीर याच्याकडून. एक धाव घेण्यात यश मिळालंय तानाजी महादेव याला. सुंदर चेंडू आणि तितकं सुंदर प्लेसमेंट आणि एक धाव घेण्यात यश. सुंदर सुंदर फटका होता, परंतु थोडा लेट थ्रो, थोडी मिसफील्ड आणि 2 धावा चोरण्यात यश मिळालंय सार्थक आणि महादेव याला.
बिराडी.
सॉरी अक्षय. सुंदर चेंडूवरती सुंदर झेल यष्टी रक्षक दिवेश बिराडी सुंदर गोलंदाजी करतोय. कदाचित हा गोलंदाज पहिल्या मॅचला चालवला असतात तर आता तुम्ही एका चांगल्या पोझिशनला असता.
फिरवून मारायला पाहिजे होतं, स्लो बॉल होते.
सिद्धिविनायक संघाने थोडस प्लॅनिंग केलं या मॅच साठी.
पाय टाकणार पाहिजे.
अक्षय याची जागा घेण्यासाठी गेले ते महेश. नावाजलेले फलंदाज. सुंदर चेंडू आणि हा हातातला बॉल चौकार मध्ये टाकलाय तो बंटी याने, परंतु हे लेस धावा,
अरे पाय
लेस धावा, लेस धावा. वाचलाय बंटी, वाचलाय, नाही तर बंटीला आता घंटी वाजवायची वेळ होती. सुंदर टॅब, वन बॉल चौका. सुंदर महेश जाधव यांच्या बॅट मधून निघाला दुसरा चौकार, परंतु पहिला लेस होता आणि हा 4 धावा. या 4 धाव्याने संघाची धावसंख्या झाली ती 33. शेवटचा चेंडू शिल्लक. सुंदर गोलंदाजी केली आहे.
हे अजून एक ओव्हर आहे ना?
शेवटचा चेंडू जर सुंदर टाकला तर हा या सामन्यातील ही सुंदर गोलंदाजी असेल.
आई साऊला
सुंदर झेल, फिरवून मारण्याचा प्रयत्न महेश जाधव यांचा, परंतु शोधलाय तो अगदी फिल्डरला आणि कसा बसा कॅच पकडलाय.
किती झालं?
33.
आपला पोट सावरत नाही तर कसे धावा द्यायला?
33 होत.
33 झाला. ए 17 पाहिजेत.
आई सावले आपले.
महादेव, ए महादेव सांगते.
पहिली इनिंग आहे ना, 17 ओव्हर पाहिजे.
50 करायचे.
मॉप नाही, पहिली बॅटिंग आहे.
हा, अरे
मी करतो जा.
ये.
महादेव काले कोकणी स्वर्ग नाही, तू नाही, तू नाही, कोकणी स्वर्ग नाही, कोण Kokan_updates.
महादेव बाबा, मी बाजूच राहिलो होता.
आणि त्या मला सकाळी 5 वाजता सांगितलं 9 वाजता खेळायचं म्हणून, आणि तू आता उद्या फक्त भेट मार.
हो, युट्यूबला ये. शिवाय देऊ नका.
अरे कुठं मारतो माझे रे.
हा षटकार आणि आउट होतोय.
मार मार मार, म्हणजे बाहेर नको मारू.
सख्या मारी नाही तो.
किती आले? 35,
तुम्ही मारताय बोललो.
33.
आम्ही दुसरे.
40 तरी पाहिजे.
तू थांब थांब जरा थांब, जरा थांब,
मी काय केलं?
हे
हे मॅच फक्त मार जिंकू दे. अरे
हे सख्या खेळ.
पुन्हा एकदा झेल आउट.
आउट होऊ नको. 4 बॉल आहे.
हा चालेल.
मारल 4 बॉल 3 तरी मारील.
हे बापसारखाच नंबर लावा गेला काय रे तू?
चल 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 चल. 34 झाला ना?
हा, हे बॉल पहिले धावतो पहिल्या विनिंगला तर.
सगळा 3 बॉल आहेत, 3 विकेट नको.
अरे घे रे, काय चुती आहे भेंडी.
नो चेंडू.
किती झाला रे?
काय रे झाला.
35 झाला ना? टाकला 3 आज 35 झाला बघ.
कसला बॉल होता.
गेला शाबास. पुढं पाय टाकू नको.
सुंदर चौकार तानाजी याच्या बॅटमधून.
39 दोन तरी हवं अजून.
दोन आहेत.
लहान बसले.
या चौकाराने संघाची धावसंख्या होते ती 39 धावा.
कोणती नाही येतं एक वाजता.
एक मॅच नाही एक वाजता कोण बोलला?
तुझी झाली मॅच?
मग जा तू लांजा.
ते येतील.
मग तो पण काय करायचा?
त्याला 12:45ला सांगितलं नाही.
मग तू पण काय करायचा?
काय खेळायचा ना तर राहून बसायचा.
अरे काय जिद्या का मारतो तिकडे मार ना.
काय टाकल्या
पॉइंटला कोण नाही फिल्डर
खुला
नाही त्याला.
बघ.
झाला तिकडे घे, पण तिकडे घे ना.
सिंगल धाव. या सिंगल धावाने धावसंख्या होते ती 40. हॅलो,
एवढा उंच आहे तो,
तिकडे असा टच करता
तिकडे टच करा तरी गेला असता बॉल.
पॉइंटला पण फिल्डर नाही आहे बघ.
तेव्हाच म्हणतो ना, आहे ती एक आहे ग. हे बघ आई सवले आपला.
षटक संपलाय आणि 4 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली ती 41.
हा बघ, हा बघ, हा बघ.
सिद्धिविनायक संघाला जिंकण्यासाठी 42 धावांची गरज. पहिल्या चेंडूवरती पहिला चौकार, वैयक्तिक पहिला आणि संघासाठी
महादेव.
पहिला षटक घेऊन आले ते महेश जाधव. मगाशी उत्कृष्ट अशी गोलंदाजी केली होती, फक्त एक धाव दिली होती, ती पण वाईडच्या स्वरूपात. सामना करेल दिवेश. पुन्हा एकदा आणि सुंदर गोलंदाजी आणि हा नो चेंडू, नो चेंडू.
एक पंचांशी वाद घालू नका महेश.
पंचाचा डिसिजन हा शेवटचा डिसिजन असेल. पुन्हा एकदा अक्षय आणि हा वाईट चेंडू, एक अतिरिक्त धाव.
आणि आता बोल्ड आउट होतो तो अक्षय. अक्षयची जागा घेण्यासाठी तो राहुल.
माझी टीमच नाही आता प्रश्न. माझी टीमच नाही.
सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू. ए पब्लिक असेल ना तर तुमचाच संघ खेळतो एवढा लक्षात ठेवा. फालतूगिरी नका करू इथं. तुम्ही मगाशी पंचांना पण बोलताय, तुम्ही बॉल झाल्यानंतर बोला ना, तुम्हाला कोणी अडवलंय? थांब थांब. सुंदर गोलंदाजी, तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण रुपेश याच्याकडून. आणि इथे धावचीत होतोय मधुकर जाधव आपला अनुभव इथे पणाला लावताना आणि धावचीत करतायत ते राहुल याला. कालपर्यंत सगळे सामने शांततेत पार पडले. कालही हेच पंच होते, आजही तेच पंच आहेत. पंचांवरती ऑब्जेक्शन घेणं. संघाची धावसंख्या झाली ती 7. एक शतक संपलं. वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरं षटक घेऊन आले ते मधुकर जाधव. मगाशी त्यांनी मिडॉनवर काढले, इतकं सुंदर गोलंदाजीचं प्रदर्शन केलंय त्यांनी. सुंदर फटका, परंतु फिल्डरला शोधलाय आणि निर्धाव चेंडू. सुंदर गोलंदाजी करतायत मधुकर जाधव अचलेश्वर रूण संघाकडून. आणि इथे हिट विकेट दिवेश बिराडी. सुंदर रिव्हर्स शॉट मारला होता, परंतु हिट विकेट मिळाली ती अचलेश्वर रूण संघाला.
चेअरअप कसा करावा याला सुद्धा लिमिट असतं आणि या गोष्टी कुणाला शिकवाव्या लागत नाहीत, परंतु असं करू नका की कोणाच्या निदर्शनात याल आणि चुकीचं दिसेल. चेअरअप चेअरअप असतो, खेळाडू वृत्तीने खेळायचा असतो. फक्त बोंबटला म्हणजे चेअरअप नसतो, तर संघ डाऊनला जास्त असताना त्याला अपला आणणं म्हणजे चेअरअप. शहाणपणा दाखवणं सगळ्यांनाच जमतं, पण तो शहाणपणा आपल्या गेम मधून दाखवला जातो, ओरडून आरडून दाखवला जात नाही. आणि संघाची धावसंख्या झाली ती 12. एक अतिरिक्त धाव आणि हा वाईड. वाईडच्या स्वरूपात बाईचे 4 धावा, 5 धावा मिळत आहेत त्या अचलेश्वर ऋण संघाला, सॉरी सिद्धिविनायक संघाला. सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. सुंदर सुंदर यष्टीरक्षण. सुंदर चेंडू आणि सुंदर बोल्ड. सुंदर अशी गोलंदाजी करतात मधुकर जाधव अचलेश्वर ऋण संघाकडून. ज्ञानेश याची जागा घेण्यासाठी तो सौरभ. सुंदर गोलंदाजी केली होती सौरभ यांनी आपल्या संघाकडून. प्रकाश आणि सौरभ स्ट्राईकला येतो. सौरभ सामना करेल मधुकर जाधव यांचा. पहिला चेंडू, पहिला फटका, परंतु सुंदर क्षेत्ररक्षण, सुंदर क्षेत्ररक्षण करतात ते मधुकर जाधव आपल्या संघासाठी. आणि पुन्हा एकदा 2 षटकाच्या समाप्तीनंतर सिद्धिविनायक खांबडवाडी संघाची धावसंख्या झाली ती 12. एक वाईड आणि त्याच्या 4 धावा सोडल्या, तर 6 चेंडू डॉट काढलेत आणि त्या 6 चेंडूंमध्ये 2 चेंडूंवरती विकेट मिळवल्यात त्या मधुकर जाधव यांनी. सुंदर गोलंदाजीचं प्रदर्शन केलंय मधुकर जाधव यांनी आतापर्यंतच्या टुर्नामेंटमध्ये. हा त्यांचा दुसरा सामना, अतिशय रंगत असा सामना करत झाला होता तो रावारी आणि ऋण या संघामध्ये. दुसरा सामना चालू आहे तो अचलेश्वर ऋण विरुद्ध श्री सिद्धिविनायक खांबडवाडी. सुंदर फटका फिरवण्याचा प्रयत्न होता, परंतु फटका फसलाय आणि इथे निर्धाव चेंडू. पुन्हा एकदा बॅटची कट घेऊन निघाला चेंडू आर्यन याने.
एक धावेवरती समाधान मानावं लागेल प्रकाशाला. सौरभ पुन्हा एकदा स्ट्राईकला आणि बॉलिंग मार्कवर येतो तानाजी. वैयक्तिक पहिला आणि संघासाठी तिसरा षटक घेऊन तानाजी. आणि हा षटकार, सौरभ याने षटकार मारला आणि हा आउट होतोय. पुन्हा एकदा आदित्य बॉल बॅटिंग मार्कवर, नवीन फलंदाज. सुंदर फटका, सुंदर चौकार मारला आदित्य याने. सुंदर फलंदाजी करतो आदित्य आपल्या संघासाठी. या 4 धाव्याने संघाची धावसंख्या झाली आहे 17 धावा. पुन्हा एकदा फटका, चेंडू अडकवण्यासारखा होता परंतु थोडासा मिसफील्ड आणि या 4 धावा, या 4 धाव्याने संघाची धावसंख्या झाली ती 21. आदित्य याने सलग 2 चौकार मारलेत आणि हा वाईड चेंडू, अंपायर यांचा डिसिजन वाईड. एक अतिरिक्त धाव, या एका अतिरिक्त धावेने संघाची धावसंख्या झाली ती 22. पुन्हा एकदा वाईड, दुसरी अतिरिक्त धाव, 23 धावसंख्या. थोडस प्रेशर तानाजी या गोलंदाजावर. पुन्हा गोलंदाजीचा सुंदर मुजरा करतायत आणि हा चेंडू निर्धाव. तिसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली ती 23. जिंकण्यासाठी 6 चेंडू आणि 19 धावसंख्या.
42 आहे बरोबर.
उलटा हात, डायरेक्ट नो दिला जाईल याची गोलंदाजी नोंद घ्यायची आहे. तसंच सर्व संघांनी सुद्धा याची नोंद घ्यायची आहे. फिल्डिंगचा नो दिला आहे. ठीक आहे, हा नो चेंडू.
2 धावा, एक अतिरिक्त धाव. पहिला चेंडूच नो. फुलटॉस चेंडू आणि फुलटॉस चेंडू मारण्याचा प्रयत्न आहे अक्षय याची. सुंदर सुंदर असं क्षेत्ररक्षण अक्षय याचं आणि एकच धाव मिळते ती आदित्य याला. प्रकाश ऑन स्ट्राईक. सुंदर फटका, टॅप शॉट, रिव्हर शॉट खेळून 4 धावा मिळवल्यात. या 4 धावांनी संघाची धावसंख्या झाली आहे ती 31. 4 चेंडू 11 धावा. पुन्हा एकदा रिव्हर शॉट, पण परंतु हातात आणि हा धावचीत आणि आदित्य आउट होतोय, परततोय मागे. 3 चेंडू 11 धावा.
लागला असेल त्या पोराचे. मी सिमेंट डाय मारायचे खायचे काम आहे. काळे काळे.
सुचित. सुचित.
सुचित. वैयक्तिक पहिला आणि संघासाठी चौथा षटक घेऊन आला तो सुचित.
काळे नव्हतो.
नाही, साखर करायचं.
यापुढील होणारा सामना अचलेश्वर ऋण अ आणि ठाणेश्वर निवोशी ब. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी टॉस साठी यायचं आहे. अ संघाचा कर्णधार
तुझा करणार कुठं आहे? त्या पे पे करत नको, इकडे ये ना.
तन्मय. तन्मय, तन्मय.
तन्मय. अचलेश्वर ऋण अ संघाचा कर्णधार तन्मय आणि ठाणेश्वर निवोशी संघाचा कर्णधार
सन्मय.
मिलिंद पड्यार. पुन्हा निर्धाव चेंडू आणि 2 चेंडूने 11 धावा. आता आणि इथे हिट आणि इथे आउट मिळालाय तो
अरे पण विकेट काढला न.
प्रकाश.
तर काय तर निकाल त्याला असा.
आता लागतं नाही ना.
मिलिंद पड्यार
चढ चढलं असतं.
निकाल तो का?
किंवा दशरथ तांबे या दोघांपैकी कोणीतरी टॉससाठी आपला खेळाडू पाठवायचा आहे. ठाणेश्वर निवोशी.
काय जर बॉल स्टंपला लागतो रे ना, तर त्याला पोराची खरंच होता आता.
आणि बाउंड्री बिंड्री चढलं असतं त्याच्यावर.
अचलेश्वर ऋण संघाचा कर्णधार इथे आलेला आहे. विनंती आहे नियोशी संघाच्या कर्णधाराला की लवकरात लवकर त्याने येऊन टॉस करायचा आहे. सुंदर फटका होता, परंतु तितकं सुंदर क्षेत्ररक्षण अक्षय याच्याकडून. आणि इथे अचलेश्वर ऋण संघ हा विजयी झाला आहे आणि अचलेश्वर ऋण ब आणि रावारी संघ प्री क्वार्टर फायनल, प्री क्वार्टर साठी क्वालिफाय होत आहेत. यापुढील होणारा सामना.